नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चारसो पार असा नारा यावेळेचा आहे. खरं म्हणजे प्रत्येक वेळी असे नारे भाजपकडून दिले जातात आणि त्यात काही वेळा यश येतं, काही वेळा अपयश येतं. असं अनेकदा घडलेलं आहे की त्याप्रमाणे निकाल लागलाच नाही किंबहुना त्यापेक्षा फार कमी जागा मिळाल्या असंही घडलेलं आहे. पण एकूण चारसो पारचं लॉजिक काय? म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये भाजपला तीनशे तीन जागा स्वबळावर मिळाल्या होत्या आणि एन डी एला तीनशे त्रेपन्न जागा मिळाल्या होत्या. आता चारसो पार असं म्हणताना अर्थातच राजीव गांधींचा विक्रम काही मोडणं शक्य नाही, हेही भाजपला माहिती आहे. पण तरीसुद्धा एन डी ए म्हणून चारशे पेक्षा अधिक जागा आपल्याला मिळू शकतात असं भाजपला कुठल्या आधारावर वाटतं, कुठल्या बळावर वाटतं, जेव्हा की एन डी एतले फार महत्वाचे घटक पक्ष दुरावलेले आहेत शिवसेनेसारखे. त्यामुळे एन डी ए दुबळी झालेली आहे, एन डी एतले घटक पक्ष तशा अर्थानं कमी आहेत. असं असताना एकदम चारसो पार हा नारा कसा काय सुचतो आहे, कसं काय वाटतंय, याचा मी सहज विचार करत होतो. मी मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर मध्यंतरी पुण्यात आले होते आणि पुण्यात आल्यावर ते संपादकांना भेटले. संपादकांसोबत त्यांनी एक लंच केलं आणि इथे माझ्याकडे पुस्तक पण आहे त्यांचं, भारत वे नावाचं, भारत मार्ग हे त्यांचं पुस्तक जे मराठीत आलेलं आहे, तर ते पुस्तक त्यांनी दिलं. ते भारत म्हणतात, इंग्लिशमध्ये पण ते भारत असं लिहितात, इंडिया लिहित नाहीत. तर ते जयशंकर सांगत होते की मोदींच्या तिसऱ्या टर्ममध्ये काय काय होऊ शकतं वगैरे. तर त्यांना मी असं विचारलं की पण मुळात मोदी पुन्हा येतील असं तुम्हाला वाटतं का? तर असा प्रश्न मी विचारला याचंच त्यांना आश्चर्य वाटलं. त्यामुळे मोदी पुन्हा येतील हे सगळ्यांनी गृहीत धरलंय, ते त्याला हरकत नाहीये. मुळात निवडणूक जेव्हा असते तेव्हा निवडणुकीमध्ये काही घडू शकतं, काय घडावं आपल्या हातात नसतं, मुद्दा तो वेगळा आहे. पण मुळात माझा मुद्दा असा आहे की भाजपला दोन हजार एकोणीस पेक्षा अधिक जागा मिळतील असं का वाटत असेल? एक आहे की चौदा मध्ये एक मोठी लाट होती, प्रचंड मोठी लाट होती, म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये एवढी मोठी लाट कधीच नव्हती. इंदिरा गांधींच्या खुनानंतर वगैरे तो वेगळा मुद्दा आहे, कारण तेव्हा कारणं होती, पण अशा कुठल्याही कारणाशिवाय त्या अर्थानं ज्या प्रकारची लाट तयार झालेली होती त्याला बरेच संदर्भ होते, बरेच पदर होते. अण्णा हजारेंचं आंदोलन, सब चोर है, हम भी अण्णा तुम भी अण्णा, हे सगळं सगळं सुरू होतं. त्यानंतर मग काँग्रेसची प्रतिमा भयंकर वाईट झालेली होती. डॉक्टर मनमोहन सिंग हे फार बुद्धिमान विद्वान पंतप्रधान, पण त्यांना सुद्धा मौनी बाबा वगैरे म्हणेपर्यंत सगळी पाळी हे आलं होतं.
पण हे सगळं पातळी गेली होती प्रचाराची. पण त्याच्यानंतर जेव्हा ही लाट आली तेव्हा त्या लाटेमध्ये अर्थातच काँग्रेसचा पाडाव होईल हे गृहीत होतं, तसं झालं. दोन हजार एकोणीसला सुद्धा तशा अर्थानं एक वेगळी लाट आली ती पुलवामाच्या मुळे. पुलवामा अटॅक नंतर एक थोडीशी लाट आली, थोडासा एक हे होता, मतदानाचं प्रमाण प्रचंड वाढलं आणि दोन हजार एकोणीसमध्ये अधिक जागा मिळाल्या, तीनशे तीन जागा मिळाल्या भाजपला आणि तीनशे त्रेपन्न एन डी एला. आता दोन हजार चोवीसमध्ये एक गंमत अशी दिसते की तुम्ही जर पहिली फेज बघितली तर पहिल्या फेजमध्ये एवढं कमी झालेलं मतदान, म्हणजे गेल्या वेळेपेक्षा जवळपास चार पाच टक्के मतदान कमी झालंय. पण गंमत लक्षात घ्या, पूर्वी साधारणपणे असं मानलं जायचं, म्हणजे सेफॉलॉजिस्ट मानायचे आणि सगळेच मानायचे की जेव्हा निवडणुकीमध्ये मतदान वाढतं तेव्हा ते प्रस्थापितांच्या विरोधामध्ये असतं आणि जेव्हा मतदान कमी होतं तेव्हा ते प्रस्थापितांच्या बाजूनं असतं. पण प्रस्थापितांच्या बाजूनं मतदान आहे, कमी मतदान असं आता मानता येणार नाही. याचं कारण असं आहे, गेल्या दोन निवडणुकांचा ट्रेंड वेगळा आहे. गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये उलटपक्षी मतदान वाढलंय, विशेषतः दोन हजार एकोणीस मध्ये मतदान वाढलं आणि भाजपला फायदा झालेला आहे. याचा अर्थ असा की तेव्हा लहर होती, लाट होती. चौदाला लाट होती, एकोणीसला लाट होती, चोवीसला अशी कुठली लाट नाही असं दिसत आहे. एक मुद्दा असा मानला जातो भाजपच्या समर्थकांकडून, तो मुद्दा असा असतो की भाजप जिंकणारच आहे असं भाजपच्या मतदारांना वाटतं, कार्यकर्त्यांना वाटतं, त्यामुळे ते फार प्रोॲक्टिव्हली काही करत नाहीयेत आणि आपण जिंकणारच नाही असं विरोधकांना वाटतं, त्यामुळे तेही फार पुढे येत नाहीत, म्हणून औदासिन्य आहे. आता हे भाजपच्या बाजूने असेल तर ते ठीक आहे, त्यांचं एक मत आहे. पण एक एक मत असं पण आहे की याचा अर्थ एक मान्य केलं पाहिजे की इस बार कोई लहर नाही आहे, यावेळी काही लाट नाही आणि कुठेच लाट नाही आहे. म्हणजे अपेक्षा होती की राम मंदिरानंतर एक मोठी लाट तयार होईल, पण तशी लाट बावीस जानेवारी नंतर असं काही दिसलं नाही की प्रचंड मोठी लाट आहे. महाराष्ट्रात तर असं काही हा मुद्दा पण आता आहे की नाही असा प्रश्न पडावा असा असा मुद्दा आहे. उत्तर भारतामध्ये कदाचित थोडाफार प्रमाण असेल, थोडाफार मुद्दा असेल, पण मुद्दा असणं वेगळं आणि लाट असणं वेगळं, अशी लाट नाही. त्यामुळे भाजपच्या संदर्भात अशी लाट नाही हा एक भाग आहे. दुसरा मुद्दा असाही असू शकतो की भाजपच्या विरोधामध्ये सुद्धा काही लाट नाहीये, नेव्हर नो. पण त्यात मग विरोधकांचा एक मुद्दा असा आहे, तो असा की जेव्हा सायलेंट वेव्ह असते तर सायलेंट वेव्ह मध्ये कळत काहीच नाही, अंडर करंट असतात. अंडर करंट आणि सायलेंट वेव्ह इथे कोणीच काही बोलत नाही, लोक बोलत काहीच नाहीत, पण जे करायचं ते करतात. अशी एक निवडणूक आपण पाहिलेली आहे दोन हजार चारची. दोन हजार चार मध्ये इंडिया शायनिंग चा प्रचंड बोलबाला होता, प्रचंड बोलबाला होता, पण अटल बिहारी वाजपेयी यांच्यासारखा खूप तगडा चेहरा होता आणि अटल बिहारी वाजपेयींचं व्यक्तिमत्व असं होतं की विरोधकांना सुद्धा अटल बिहारी वाजपेयींविषयी ममत्व होतं, प्रेम होतं.
काँग्रेसला निवडून द्यावं असं काँग्रेसनं काही केलेलं नव्हतं, काही वेगळं घडलेलं नव्हतं. एका अर्थानं लाट होती ती इंडिया शायनिंगची होती, पण अंडर करंट काहीतरी होता, सायलंट वेव्ह होती, असं अजिबात वाटलं नव्हतं. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये भाजपचा पराभव झाला आणि काँग्रेस सत्तेमध्ये आली. म्हणजे काँग्रेसला सुद्धा काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी नंतर जाहीरपणे सांगितलं की आम्ही सत्तेमध्ये येऊ असं आम्हाला अजिबात वाटलं नव्हतं, हा धक्का आम्हालाच धक्का आहे की आम्ही सत्तेमध्ये कसे आलो. काँग्रेस सत्तेमध्ये आले दोन हजार चार ते दोन हजार चौदा, दहा वर्ष. पण तेव्हा गंमत अशी होती, म्हणजे एक तर इंडिया शायनिंग हा मुद्दा होता, भाजपकडे तेव्हा तगडे नेते होते, प्रमोद महाजनांसारखा एक अत्यंत तगडा नेता की जो सगळ्या त्या कॅम्पेनचं नेतृत्व करत होता, चांगला स्टार कॅम्पेनर होता, स्टार प्रचारक होता, असे अनेक चांगले महत्वाचे लोक होते. असं असताना सुद्धा, आणि मी म्हटल्याप्रमाणे अटल बिहारी वाजपेयींबद्दल काही वाईट मत असल्याचं काही तसं काही कारण अजिबातच नव्हतं, किंबहुना मी असं म्हणेन की वाजपेयींची प्रतिमा खूपच मोठी, लार्जर दॅन लाईफ अशी होती, तरी पराभव झाला. काहीतरी मुद्दे असतात, अंडर करंट्स असतात. असे काही अंडर करंट आहेत का या निवडणुकीच्या अनुषंगाने? कशामुळे लोक मतदान करत नाहीत, औदासिन्य का आहे, हा एक भाग आहे. दुसरा मुद्दा असा आहे की समजा आपण क्षणभर मान्य केलं की चारसो पारचा दावा खरा आहे, नाही त्यात काही म्हणजे हा एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की चारसो पार झालं तरी काही बिघडत नाही, उत्तम गोष्ट आहे, मोदी पुन्हा तिसऱ्यांदा येतील आणि हे ही चांगलीच गोष्ट असणार आहे की कोणालाही पूर्णपणे बहुमत मिळावं, पूर्ण बहुमत मिळालेलं सरकार असणं हे चांगलंच आहे असं म्हणायला हरकत नाहीये. मुद्दा तो नाहीये, मुद्दा आहे की हा दावा कसा. म्हणजे सुरजित भल्ला नावाचे इकॉनॉमिस्ट आहेत, त्यांनी भाजप सरकारसोबत बराच काळ काम केलंय, त्यांचं how we vote नावाचं पुस्तक आलंय. How we vote, मतदान आपण कसं करतो आणि त्याच्यावर काय साधारणपणे काय परिणाम होतो, मतदान करताना कुठले घटक प्रभावी ठरतात, कुठल्या घटकांचा प्रभाव पडतो वगैरे वगैरे अनेक गोष्टींचा त्यामध्ये उल्लेख आहे. तर त्या सुरजित भल्लांची थिअरी अशी आहे की भाजपला आपल्या बळावर तीनशे पन्नास जागा मिळतील. त्यात त्यांनी बऱ्याच गोष्टी मांडल्यात, पुस्तकात काही आहेत, काही प्रत्यक्ष ते बोललेले आहेत मुलाखतींमध्ये. तेव्हा त्यांचं म्हणणं असं आहे की दक्षिण भारतामध्ये कुठेच पूर्वी काही नव्हतं, पण आता मात्र तामिळनाडूमध्ये खूप चांगल्या जागा मिळतील असा त्यांचा दावा आहे. आणि तामिळनाडूकडे लक्ष भाजपचं बराच काळ होतं. म्हणजे स्वामीनाथन यांना भारतरत्न दिलं, स्वामीनाथन यांच्या आयोगाच्या शिफारशी सगळ्या फेटाळल्या किंवा त्या शिफारशींप्रमाणे काही केलं नाही, पण स्वामीनाथन यांना भारतरत्न मात्र दिलं गेलं. त्यामध्ये तामिळनाडूला जरा चुचकारण्याचा, जवळ आणण्याचा प्रयत्न होता असं म्हटलं गेलं. सुधामूर्तींना राज्यसभेवर खासदार केलं गेलं, तेव्हा अर्थातच दक्षिण भारताला आणखी जवळ. आणि तुम्हाला आठवत असेल संसदेमधलं सेनगोल, सेनगोल हे सुद्धा त्या अर्थानं उत्तर भारताची डायनेस्टी किंवा इथली नाहीये, ती चोल डायनेस्टी, तर तो पण सगळा साऊथ इंडियन दक्षिण भारतातला असा मुद्दा. पण हे सगळं जरी असलं तरी सुद्धा दरम्यानच्या काळामध्ये ज्या निवडणुका झाल्या, एक कर्नाटकची नंतर तेलंगणाची, त्या दोन्ही निवडणुकांमध्ये मात्र भाजपला अपयश आलं. तर दक्षिण भारतामध्ये खूप प्रयत्न भाजप करत असलं तर त्याला किती यश येईल असं वाटत नाही. पण माझा मुद्दा असा आहे मुळात की मागच्या वेळी ज्या जागा ज्या भाजपला मिळाल्या होत्या त्यामध्ये वाढ कशी काय होईल हे मला कळत नाही. मी मी मुद्दाम जरा अनेक राज्यांमधल्या सगळ्या माझ्या पत्रकार संपादक मित्रांशी बोलत होतो आणि माझ्या लक्षात आलं की तशी संधी कुठे आहे. म्हणजे साधी गोष्ट आहे, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी पैकी बासष्ट जागा भाजपला मागच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. आता बासष्ट जागा वाढतील कशा? मग यावेळी तर अखिलेश काँग्रेस एकत्र आहेत, वातावरण बऱ्यापैकी वेगळं आहे. अशा वेळी उत्तर प्रदेशमधल्या जागा वाढतील असं काही मला वाटत नाही. महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळी एक्केचाळीस जागा होत्या, म्हणजे तेवीस भाजपला, अठरा शिवसेनेला, एक्केचाळीस जागा होत्या. आता याच जागा कशा काय वाढतील? एक महाराष्ट्रामध्ये एक्केचाळीसहून जागा वाढतील असं कोणी म्हटलं तर आता तरी म्हणजे आश्चर्य वाटेल अशी अवस्था आहे. आत्ता अशी अवस्था आहे की महाराष्ट्रामध्ये किमान महायुतीला दहा जागांचा फटका बसू शकतो, उत्तर प्रदेशमध्ये किमान पाच जागांचा फटका बसू शकतो. बासष्ट जागा आत्ता मिळणं आत्ता मला वाटत नाही की जागा बासष्ट मिळतील. म्हणजे सात आठ जागा उत्तर प्रदेशमधल्या कमी होतील, आठ. महाराष्ट्रामधल्या किमान दहा बारा जागा कमी होतील, दहा गृहीत धरू आपण, अठरा. गुजरातमध्ये सव्वीस पैकी सव्वीस जागा मिळाल्या होत्या, तिथे पण एक जागा कदाचित जाऊ शकते असं म्हणतायत, एक किंवा दोन. आता मी हे तपशील फार सांगत नाही कारण वेळ खूप होईल. मला मध्ये कोणीतरी म्हटलं की किती पन्नास मिनिटांचा व्हिडिओ असतो काय कुठे, जरा कमी बोला. त्यामुळे मी आता जास्त, कारण काय होतं मी खूप तपशिलात सगळं सांगायला जातो आणि मग एक व्हिडिओ त्रेपन्न मिनिटांचा झाला. ते एकाने खाली लिहिलं की अहो सर त्रेपन्न मिनिटांचा वगैरे नका व्हिडिओ करू, एवढा वेळ नसतो आम्हाला. तर मी फार तपशिलात जात नाही प्रत्येक राज्यनिहाय की इथे कसं होईल किंवा कुठे चार जागा अडचणीत आहेत वगैरे ते मी बोलत नाही. पण हे बघा, उत्तर प्रदेशमध्ये मला असं दिसतंय की साधारणपणे एक आठ जागांचा फटका बसू शकतो. ओके, महाराष्ट्रामध्ये खरं म्हणजे जास्त, पण आपण दहा जागा म्हणूया, म्हणजे एकतीस जागा महायुतीला मिळतील असं मी म्हणतोय खरं म्हणजे, तर ते सुद्धा it is very ambitious, पण म्हणूया आपण. गुजरातमध्ये सव्वीस पैकी सव्वीस, इथं पण दोन जागांचा फटका बसेल असं दिसतंय. तुम्ही त्या त्या राज्यांचे रिपोर्ट्स जरा तपशिलात बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. राजस्थानमध्ये पंचवीस पैकी चोवीस, पहिला टप्पा जो झाला तो राजस्थानमध्ये पण होता. तुमच्या लक्षात असं आलं असेल की तो टप्पा बघता राजस्थानमधलं वातावरण थोडंसं वेगळं आहे आणि त्यामुळे राजस्थानमध्ये सुद्धा पाच जागा जाऊ शकतात, आणखी पाच जागांचा फटका बसू शकतो अगदी कमीत कमी. अगदी हे मी हा सगळा विचार मी भाजपच्या बाजूने करतोय की भाजपला खूप जागा मिळतील, पण म्हणजे किती, तर तरीही तीन जागा जातील. ओके, हरियाणामध्ये दहा पैकी दहा जागा होत्या, त्या शक्य नाहीये, तिथे दोन जागांचा फटका बसेल. हिमाचलमध्ये चार पैकी चार होत्या मागच्या वेळी, आता काँग्रेसने हिमाचल प्रदेश जिंकलेला आहे, तिथे समजा एक जागा कमी होईल, पण तरी हिमाचल प्रदेश आपण सोडून देऊ क्षणभर. बिहारमध्ये बघा, बिहारमध्ये त्यांना सतरा जागा होत्या आणि सोळा जागा ह्या जेडीयूला होत्या. आता यावेळी जागा तेवढे राहणार नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नितीश कुमारांच्या जागा फार कमी होतील. नितीश कुमार जे काही पलटूराम झालेले आहेत, मी आता असं पलटूराम शब्द बिहारमधल्या एखाद्या नेत्याबद्दल वापरणं महाराष्ट्रामध्ये शोभत नाही आपल्याला, आपण त्याच्यापेक्षा फारच पुढे गेलेलो आहोत. पण नितीश कुमार यांना ज्या जागा आहेत तर आत्ता रिपोर्ट्स असं म्हणतायत की नितीश कुमारांच्या जागा कमी होतील, तर बिहारमध्ये जवळपास किमान पाच जागा कमी होतील. छत्तीसगडमध्ये अकरापैकी नऊ जागा होत्या, त्या आपण तशाच ठेवूया क्षणभर, कारण आत्ताच ही निवडणूक पण जिंकलेली आहे छत्तीसगडची. आसाममध्ये चौदापैकी नऊ होत्या, त्या आपण ठेवूया. दिल्लीमध्ये सातपैकी सात होत्या. अरविंद केजरीवाल यांना अटक, त्यानंतर जो काही माहोल तयार झाला, संजय सिंग बाहेर आलेत, कन्हैया कुमार स्वतः उभे आहेत, एखादी जागा जाऊ शकते, एक जागा. झारखंड चौदा पैकी अकरा, कर्नाटकामध्ये अठ्ठावीस पैकी पंचवीस दरम्यान निवडणूक झालेली आहे. कर्नाटकमध्ये काँग्रेसचं देदीप्यमान यश मिळवलेलं आहे आणि काँग्रेसचा खूप चांगला तिथे माहोल आहे. डी के शिवकुमार यांच्यासारखा एक तगडा नेता, मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते कर्नाटकचे आहेत. त्यामुळे अठ्ठावीस पैकी पंचवीस जागा आहेत, तिथे किमान पाच जागा जातील असं मला वाटतं. मध्य प्रदेशमध्ये एकोणतीस पैकी अठ्ठावीस दरम्यान विधानसभेची निवडणूक झाली आणि भाजपनं फारच चांगलं यश मिळवलं, त्यामुळे मध्य प्रदेश अगदी पूर्ण जिंकेल असं आपण म्हणूया. राजस्थानमध्ये मला वाटत नाही, पण मध्य प्रदेशमध्ये मात्र तसं वातावरण फार काही प्रतिकूल नाही, किंबहुना अनुकूलच आहे. उत्तराखंड जे आहे तिथे पाच पैकी पाच जागा होत्या, त्याही देऊ आपण. जम्मू काश्मीरमध्ये होत्या त्याही देऊ. नॉर्थ ईस्टमध्ये साधारणपणे आता ज्या होत्या त्या तशाच राहतील, थोड्याफार कमी होतील खरं म्हणजे मणिपूर मधल्या सगळ्या गोष्टींमुळे, कारण मणिपुरामध्ये खूप अनरेस्ट आहे अशा बातम्या आहेत, पण तरी आपण त्या नॉर्थ ईस्ट आपण अशाच देऊन टाकू. मलाही कळत नाही की याच्यामध्ये आता पश्चिम बंगाल हा एक मुद्दा आहे. पश्चिम बंगालमध्ये बेचाळीस पैकी अठरा जागा होत्या, आता मी तशाच ठेवतोय त्या. ओडिशामध्ये एकवीस पैकी आठ आणि बिजू जनता दलाला बारा. आता गंमत अशी की बिजू जनता दल आणि भाजप यांची निवडणूक पूर्व युती नाहीये यावेळी. बिजू जनता दल स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहे, त्यामुळे नवीन पटनायक हा जो चेहरा आहे, फार महत्वाचा चेहरा आहे ओडिशामधला, ते नसण्यासोबत याचा ओडिशामध्ये फटका बसू शकतो, त्यामुळे तिथे जागा वाढणार निश्चित नाहीयेत. पंजाबमध्ये तेरापैकी दोन, ते आत्ताही लढत जर बघितली तर पंजाबमध्ये प्रामुख्याने काँग्रेस आणि आम आदमी पक्ष, त्यामुळे तिथे भाजपचा काही फार मोठा मुद्दा नाही. तेलंगणामध्ये सतरापैकी चार होत्या, तिथे काही फार काँग्रेसनं उलट पक्षी अधिक चांगल्या जागा मिळवल्यात. भाजप जिथं नाहीच आहे, तामिळनाडू शून्य, अंदमान निकोबार शून्य, आंध्र प्रदेश शून्य, दादरा नगर हवेली शून्य, केरळ शून्य, लक्षद्वीप शून्य, पुदुच्चेरी शून्य. आता मला एक सांगा, आता याच्यामध्ये जर विचार केला, गोव्यात एक वगैरे आहे, विचार केला तर आपण जे मगाशी बघितलं आठ आणि दहा अठरा आणि दोन वीस, तीन तेवीस, दोन पंचवीस, गणित बरं आहे माझं, पंचवीस, पाच तीस, एक एकतीस, पाच छत्तीस आणि अठरा चोपन्न.
छत्तीस अधिक अठरा चोपन्न हे सांगणं म्हणजे गणित नक्कीच बरं आहे, लगेच सांगितलं मी चोपन्न. आता मला सांगा, चोपन्न जागा जर जाणार आहेत, बरं गेन कुठे आहे? ठीक आहे, हा या जागा जातील, पण मग मिळतील कुठे? काही लोकांचं म्हणणं असं आहे की बंगालमध्ये वाढतील, वाढू शकतील, कारण तिथे जे काही सगळं झालं दरम्यानच्या काळामध्ये त्यामुळे तिथे जागा वाढू शकतात अशी चर्चा सुरू आहे आणि आपण ते मान्य करूया. बंगालमध्ये किती वाढतील? वाढून वाढून चार वाढतील असं दिसतंय. तामिळनाडूमध्ये कितीही प्रयत्न करा, तामिळनाडूची एक संस्कृती वेगळी आहे, ते तमिळ राज्य एका अर्थानं, आणि ते खूप वेगळे पदर आहे तामिळनाडूच्या सगळ्या राजकारणाला आणि सगळ्याच गोष्टींना. त्यामुळे तामिळनाडू आत्ता भाजपला, म्हणजे एकीकडे तुम्ही राम मंदिर म्हणताय आणि तामिळनाडूमध्ये जागा वाढतील असं म्हणताय, हे दोन्ही एकसमयावच्छेदे करून शक्य आहे असं मला वाटत नाही. कारण तुम्ही रामाचा मुद्दा मांडता आहात आणि तामिळनाडूमध्ये जात आहात, तर ते दोन वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे जो राष्ट्रवाद भाजपचा आहे तो चांगला वाईट हा मुद्दा वेगळा आहे आहे एक भाजपचा राष्ट्रवाद आहे, तमिळ राष्ट्रवाद नावाचा एक प्रकार आहे, तमिळ नॅशनलिझम. तर तमिळ नॅशनलिझम जर असा असा तयार झाला असेल तर भाजपचा राष्ट्रवाद तमिळनाडूमध्ये कसा काय चालेल हा महत्वाचा मुद्दा आहे. तरीही काही गणितं केली आणि स्टॅलिन यांचं महत्व कमी झालं, बाकीच्या गोष्टी केल्या, काँग्रेस सगळं झालं, त्याबद्दल मी तपशिलात बोलत नाही. पण मला असं वाटतं की मॅक्सिमम मॅक्सिमम चार ते पाच जागा शक्य आहे असं आपण म्हणूया. मी म्हणतो ना की हा सगळा मी भाजपच्या बाजूने बोलतो की भाजपला काय शक्य आहे, पाच जागा. आणखी फार फार तर कुठे जातील? केरळमध्ये आता अशी संधी अजिबात नाहीये. सगळीकडे मिळून समजा आणखी चार पाच जागा, एक समजा दहा जागा सगळ्या मिळून, म्हणजे पाच आणि चार नऊ आणि पाच चौदा असं म्हणूयात आपण, तेवढं मला वाटत नाही, पण चौदा जागा. आणि मगाशी आपलं किती झालं होतं? चोपन्न झालं होतं ना, चोपन्न चोपन्न आणि चौदा चाळीस, तरीही चाळीस जागांचा घाटा आहे. ये कहां से लाओगे? आता ह्या चाळीस जागा ज्या आहेत, ह्या चाळीस जागा म्हणजे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे तीनशे तीन वजा चाळीस, तीनशे तीन वजा चाळीस म्हणजे दोनशे साठ, दोनशे त्रेसष्ट, दोनशे साठ भाजपला. बरं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे युपीएतले घटक पक्ष, जेव्हा मगाशी मी तीनशे त्रेपन्न म्हणतो तर त्यामध्ये शिवसेना, उद्धव ठाकरे वगैरे सगळे घटक पक्ष येतात. आता हे सगळे घटक पक्ष जर गेले किंवा कमी झाले तर तिथे काही वाढण्याची संधी शक्यता नाहीये. बिजू जनता दल गेलेला आहे, बीजेडी नाही, शिवसेना नाही, या परिस्थितीमध्ये तीनशे त्रेपन्न वाढण्याची काही शक्यताच नाहीये. म्हणजे मला असं दिसतंय की दोनशे साठ जागा भाजपला स्वतःच्या बळावर मिळू शकतील, तेही भाजपच्या बाजूने विचार करून, मी विरोधकांच्या मुद्द्यांचा विचार न करता भाजपच्या बाजूने विचार करून. पण याचा अर्थ याचा अर्थ भाजपला स्वबळावर बहुमत मिळणार नाही असं दिसतंय. दोनशे बहात्तर जागा बहुमतासाठी आवश्यक आहे आणि भाजपला स्वबळावर बहुमत न मिळणं म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो की भाजपला दोनशे एकाहत्तर जागा जरी मिळाल्या आणि एका जागेसाठी अन्य पक्षाचा पाठिंबा घ्यावा लागला तरीही ते भाजपच्या एकूण पठडीला, अध्यक्षीय लोकशाहीच्या एकूण रचनेला ते चालणार नाही. कारण पूर्णपणे भाजपची सत्ता आणि मग विरोध, मग सगळे आघाडीतले लोक येतील सोबत, पण भाजपला स्वतःच्या बळावर सत्ता स्थापन करता येणं हे फार महत्वाचं आहे. तसं करता आलं नाही तर ती मोठी अडचण होईल. काय होईल मला माहिती नाही. मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक टप्प्यावर भाजप दक्ष आहे. भाजपचा प्रयत्न सुरूच आहे की दुरुस्त्या करायच्या प्रत्येक टप्प्यावर. काय त्यांची नक्की भूमिका आहे, स्ट्रॅटेजी आहे, व्यूहरचना आहे, भाजप काय इलेक्शन मोडमध्ये असतं वगैरे सगळं मान्य आहे. पण तरीसुद्धा आत्ता म्हणजे अगदी कम्फर्टेबल विचार केला भाजपसाठी तर साधारणपणे मी म्हटल्याप्रमाणे दोनशे साठ आणि थोडी गडबड झाली तर एक दोनशे पन्नास पर्यंत भाजपचा रथ जर अडखळला सत्ता मिळेल. पण असं घडू शकतं का? अशी शक्यता कितपत आहे? मी सहज आकडेवारी बघत होतो. काल काय झालं, काल मला असं वाटलं की जरा सगळ्यांशी बोलूया. मी सगळे रिपोर्ट्स वाचतोच आहे गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक दैनिकांमधले अनेक लोकांशी बोलतोय, चर्चा करतोय. काल जरा मी जवळपास चौदा राज्यांमधल्या संपादकांशी बोललो, त्या त्या राज्यांमधल्या संपादकांशी बोललो. आणि त्या संपादकांशी बोलताना माझ्या लक्षात असं आलं की दोन हजार एकोणीस मध्ये हेच संपादक होते की जे सांगत होते की लहर आहे, लाट आहे, असं होईल तसं होईल. पण यावेळी मात्र ते थोडं जरा वेगळं बोलत होते. मला असं वाटलं की असं असेल तर ही आकडेवारी नक्की काय सांगते. तरीही चारशे पार भाजपनं केलं तरीही मला आश्चर्य वाटणार नाही. होऊ शकतं, घडू शकतं. मी म्हटल्याप्रमाणे निवडणुकांचे अंदाज चुकतात, अनेक वेगळ्या गोष्टी घडत असतात ज्या आपण कल्पनाही करू शकत नाही. असे अनेक एलिमेंट्स त्यात काम करत असतात. मी उल्लेख केला दोन हजार चार मध्ये ज्याप्रमाणे अनेकांचे निवडणूक अंदाज चुकले, निवडणूक अंदाज चुकतात, त्यामुळे हाही निवडणूक अंदाज माझा चुकू शकतो. फक्त मला असं वाटलं की याचं गणित काय चारशे पारचं आणि कुठे कुठे आत्ता संधी कशी कशी आहे. तर आता काय झालंय, मी दोन हजार एकोणीस मध्ये भाजप अशा पीकवर गेलेली आहे. मग एक शेवटी असतं सॅच्युरेशन पॉईंट असतो की आता याच्या पुढे झालं म्हणजे आता याच्या पुढे अवघड आहे आणि याच्या पुढे एकच संधी आहे भाजपला की जी आत्ता नाहीये, ती आहे दक्षिण भारत. दक्षिण भारतामध्ये एकशे तीस जागा आहेत लोकसभेच्या आणि पैकी भाजपकडे एकोणतीस जागा आहेत आणि त्या आता वाढतील अशी शक्यता फार नाही. जरी तामिळनाडूमध्ये वगैरे प्रयत्न केले तरी कर्नाटकातल्या कमी होतील. त्यामुळे कर्नाटकातली जे काही ज्या कमी होतील ते ते भरून काढतील तामिळनाडूमध्ये कदाचित, पण अवघड आहे. म्हणजे ह्या एकशे तीस जागा जर जवळपास सोबत, म्हणजे साधी गोष्ट आहे, म्हणजे शंभर जागा का दक्षिण भारतात तर नाहीतच, म्हणजे शंभर जागा जर नसतील तर उरल्या चारशे बेचाळीस, म्हणजे पाचशे बेचाळीस पैकी शंभर जागा गेल्या, उरल्या चारशे बेचाळीस, चारशे बेचाळीस मधल्या चारशे कसे काय जिंकतील? म्हणजे असा जरा या अंगाने मी लॉजिकली विचार करत होतो की चारशे बेचाळीस मधल्या चारशे जागा जिंकणं it is over ambitious, तरी होऊ शकतं. मी म्हटलं ना की जगात काही घडू शकतं याच्यावर माझा विश्वास आहे आणि तो विश्वास अढळ असला पाहिजे आपला. पण किमान शेवटी असं आहे, आपल्या आपलं काम नोंदी करणं, काय काय घडेल ते बघणं, म्हणून मी सहज नोंदी करत होतो. कदाचित तरीही तुम्हाला असं वाटू शकतं की चारशे बेचाळीस मधल्या चारशे जागा जिंकणं शक्य आहे आणि त्याशिवाय दक्षिण भारतामध्ये काही फार मोठा प्रभाव पाडणं पण शक्य आहे भाजपला. I don't know, तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.